Hello everyone, welcome to O O Academy. पहा, DMER ची जी काही वेकन्सी आलेली आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन तुम्हाला सर्वांना असेलच. त्यामध्ये पहा, एज्युकेशनल क्वालिफिकेशन प्रत्येक पोस्टसाठी काय असणार आहे, कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला फॉर्म फिलिंगसाठी इम्पॉर्टंट असणार आहेत, तसेच फॉर्म फिलिंगची डेट आणि जी काही पदसंख्या आहे या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये DMER DMER साठी बॅचेस जे आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि नवी मुंबई महानगरपालिकेचे जे काही डिफरंट वेकन्सी आहेत, जसे की एएनएम, जेएनएम आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी असेल, लॅब टेक्निशियन असेल, या सगळ्यासाठी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्याचे रिव्हिजन ते देखील तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि जो सिलेबस आहे तो रिवाइज केला जाणार आहे. पहा, या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. आणि पहा, अकॅडमीमध्ये DMER यासाठी टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल अशी जी बॅच आहे ती सुरू झालेली आहे. त्या बॅचमध्ये देखील तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. सिलेबस तुमचा अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच कव्हर केलं जाणार आहे आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आता आपण पाहूयात DMER मध्ये जे काही वेकन्सी आलेले आहेत त्यामध्ये प्रत्येक पोस्टसाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन क्रायटेरिया काय मेन्शन केलेला आहे, फॉर्म फिलिंगसाठी कोणते इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. तर यामध्ये पहा, आपण लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की जी काही फॉर्म फिलिंग फॉर्म फिलिंगची प्रोसेस जी आहे DMER साठी ती ऑलरेडी सुरू झालेली आहे आणि ऑनलाईन पद्धतीनेच हा जो अर्ज आहे तो तुम्ही फिलअप करू शकणार आहात. आणि ही फॉर्म फिलिंग जी आहे दिनांक एकोणीस सहा दोन हजार पंचवीस म्हणजे एकोणीस जून ते नऊ जुलै या कालावधीपर्यंत तुम्ही हा फॉर्म फिलअप करू शकणार आहात. हे झालं तुमचं फॉर्म फिलिंगचं बघा. आणि फॉर्म फिलिंग सोबतच तुम्हाला जी फॉर्म फी आहे ती देखील पे करावी लागणार आहे, म्हणजे नऊ जुलैच्या आत तुम्हाला ही फॉर्मची फी जी आहे ती पे करावी लागणार आहे, ऑर एल्स तुमचा जो फॉर्म आहे तो इनव्हॅलिड कन्सिडर केला जातो. म्हणजे फॉर्म तुम्ही फिलअप करता पण जर फॉर्म फी फिल नाही केली तर तुमचा फॉर्म इनव्हॅलिड असा ग्राह्य धरला जाणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे बघा फॉर्म फिलिंग फॉर्म फिलिंगची डेट सर्वांच्या लक्षात आली असेल, एकोणीस जून ते नऊ जुलै ही फॉर्म फिलिंगची डेट आहे आणि नऊ जुलै पर्यंत तुम्हाला फॉर्म फी जी आहे ती फिलअप करायची आहे. हा जो अर्ज आहे तो ऑनलाईन पद्धतीनेच तुम्ही भरू शकणार आहात आणि या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही D M E R C O T two thousand twenty five at the rate Gmail dot com या मेल मेल I D वरती जे काही तुमचे निवेदन असणार आहेत ते तुम्ही सादर करू शकता. तसेच बघा, जर तुम्हाला हेल्पलाईन नंबर इम्पॉर्टंट वाटत असेल तर हेल्पलाईन नंबर देखील त्यांनी अवेलेबल करून दिलेला आहे. तुम्ही झिरो टू टू म्हणजे zero two two six one zero eight seven five one eight या हेल्पलाईन नंबरवरती देखील कॉन्टॅक्ट करू शकणार आहात या ऍडव्हर्टाईज रिगार्डिंग. ठीक आहे, यामध्ये तुम्ही पाहिलेलं आहे की प्रत्येक पदासाठी किती वेकंट पदं आहेत, म्हणजे किती पदं जी आहेत प्रत्येक पोस्टसाठी किती रिक्त पदं आहेत या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आपण ऑलरेडी पाहिलेली होती. तरी पण बघा, ग्रंथपाल याच्यासाठी पाच पदं जी आहेत ती रिक्त आहेत. आहार तज्ञ याची अठरा पदं जी आहेत ती रिक्त आहेत. समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय याची एकशे पस्तीस जी आहेत ती पदं रिक्त आहेत. त्याच्यानंतर भौतिकोपचार तज्ञ जे आहेत त्यांच्यासाठी सतरा पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि समोरच त्याच्यासाठी जे काही वेतन श्रेणी आहे ती त्यांनी मेन्शन केलेली आहे. ठीक आहे, बघा प्रयोगशाळा तंत्रज्ञ याची एकशे एक्क्याऐंशी पदं जी आहेत त्याच्यासाठी ही वेकन्सी जी आहे ती आलेली आहे. त्यानंतर बघा ईसीजी तंत्रज्ञ याची चौऱ्याऐंशी पदं जी आहेत ती रिक्त आहेत. क्ष किरण तंत्रज्ञ याची चौऱ्याण्णव पदं आहेत. त्यानंतर पहा सहाय्यक ग्रंथपाल याच्यासाठी सतरा पदं आहेत. औषध निर्माता याच्यासाठी दोनशे सात एवढी पदं आहेत आणि याची जी वेतन श्रेणी आहे एस टेन अशी असणार आहे, म्हणजे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एवढं वेतन जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. दंततंत्रज्ञ याची नऊ पदं आहेत जी रिक्त आहेत. प्रयोगशाळा सहाय्यकसाठी एकशे सत्तर पदं आहेत. क्ष किरण सहाय्यक याची पस्तीस पदं आहेत. ग्रंथपाल सहाय्यकची तेरा पदं आहेत. ग्रंथसूचीकार याची छत्तीस आहेत. वाहन चालक याची सदोतीस आहेत. अशी एकूण एक हजार अठ्ठावन्न ही तांत्रिक पदं आहेत. आणि अतांत्रिक जी आहेत त्याच्यामध्ये उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक, उच्च श्रेणी लघुलेखकची बारा पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि निम्न श्रेणी लघुलेखकची सदोतीस पदं म्हणजे टोटल एकोणपन्नास पदं ही अतांत्रिक सहवर्गातील असणार आहेत. म्हणजे टोटल जी काही पदसंख्या आहे ती अकराशे सात एवढी असणार आहे. One thousand one hundred seven एवढी जी पदं आहेत ती असणार आहेत. आता आपण बघूया की या सगळ्या पदांसाठी जे काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे ते काय असणार आहे. बघा हे जे काही डिफरंट पोस्ट होत्या त्याच्या वेकन्सी किती आलेल्या आहेत ते आपण पाहिलेलं आहे. आता बघा एज्युकेशनल क्वालिफिकेशन तुमचं काय कम्प्लीट असणं गरजेचं आहे, मग तुम्ही हा फॉर्म फिलअप करू शकणार आहात. तर बघा फर्स्ट आपण पाहूयात लॅबोरेटरी असिस्टंट म्हणजेच प्रयोगशाळा सहाय्यक. याच्यासाठी Bachelor of Paramedical Technology in Laboratory or B S C in Paramedical Technology in Laboratory हे तुमचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे ते असणं गरजेचं आहे. किंवा Bachelor of Science with Physics, Chemistry, Biology or diploma certificate in laboratory. Either तुमच्याकडे डिप्लोमा सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे लॅबोरेटरीमध्ये किंवा B S C Physics, Chemistry or Biology तुमचं कम्प्लीट असणं गरजेचं आहे. Have valid registration as per Maharashtra Paramedical Council Act two thousand eleven. तुमच्याकडे लॅबोरेटरी असिस्टंट या पदासाठी फॉर्म फिलिंगसाठी हे रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. व्हॅलिड रजिस्ट्रेशन तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. Preference shall be given to candidate having minimum one year of experience. बघा ह्या पदाचा फॉर्म फिलअप करण्यासाठी तुम्हाला एक्सपिरियन्सची गरज नाहीये, पण जर तुम्हाला आणि तुमच्या फ्रेंडला जर सेम मार्क्स मिळाले तर प्रेफरन्स कुणाला दिला जाणार आहे, तर अशा व्यक्तीला दिला जाणार आहे ज्याच्याकडे एक वर्षाची एक्सपिरियन्स असणं असणार आहे.
ठीक आहे. Preference shall be given to a candidate having minimum one year experience as a laboratory assistant in government recognized hospital. म्हणजे गव्हर्नमेंट रेकग्नाइज हॉस्पिटलमध्ये ज्या व्यक्तीला एक वर्षाचा एक्सपिरियन्स असेल त्याला प्रेफरन्स दिला जाणार आहे, पण फॉर्म फिलिंगसाठी किंवा एक्झाम देण्यासाठी एक्सपिरियन्सची आवश्यकता नाहीये. ठीक आहे. दुसरा बघा, लॅबोरेटरी टेक्निशियनसाठी काय काय एज्युकेशनल क्वालिफिकेशन असणं गरजेचं आहे, तर त्यामध्ये Bachelor of Paramedical Technology in Laboratory or B S C in Paramedical Technology in Laboratory हे तुमचं असणं आवश्यक आहे. किंवा बॅचलर ऑफ सायन्स म्हणजे B S C with physics, chemistry or biology असेल तरीही तुम्ही हा फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकताय. Or and diploma certificate in laboratory म्हणजे B S C physics, chemistry, bio असेल आणि तुमच्याकडे डिप्लोमा सर्टिफिकेट असेल लॅबोरेटरीचं तरी देखील तुम्ही हा फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकताय. त्यानंतर बघा, have valid registration as per Maharashtra Paramedical Council Act two thousand eleven. Laboratory टेक्निशियनसाठी देखील तुम्हाला तुमच्याकडे हे रजिस्ट्रेशन जे आहे ते असणं गरजेचं असणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा नोट ऍड केलेली आहे बघा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि प्रयोगशाळा सहाय्यक या पदाकरिता बॅचलर ऑफ सायन्स व diploma or certificate in laboratory ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे जर तुमचं बीएससी झालेलं असेल, म्हणजे बीएससी इथं बघा मेन्शन केलेलं आहे B S C physics, chemistry, biology आणि सोबत तुमच्याकडे डिप्लोमा सर्टिफिकेट लॅबोरेटरी मधलं असेल तरी देखील तुम-, तुमच्यासाठी हे, हे जे पद आहे याच्यासाठी तुम्ही फॉर्म फिलअप करू शकताय, हे ग्राह्य धरलं जाणार आहे. ठीक आहे. लायब्रेरियन या पोस्टसाठी बघा, Post graduate degrees in arts, commerce or science या तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. Or preferable M S C with biology or zoology. Preferable आहे M S C with biology or zoology or else तुमच्याकडे जर पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री असेल कोणतीही लाईक आर्ट्स, कॉमर्स, सायन्स तरी देखील तुम्ही हा फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकणार आहात. In addition possess a degree in library science from statutory institute. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, लायब्ररी असिस्टंट याच्यासाठी have passed S S C examination of Maharashtra Secondary and Higher Secondary Examination Board Pune or equivalent examination recognizable government plus certificate course of six months duration as a library science of recognized in, uh, institute. Library assistant साठी बघा तुमच्याकडे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं सेकंडरी आणि हायर सेकंडरी बोर्ड पुणे म्हणजे दहावी आणि बारावीचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, प्लस सिक्स मंथ्सचा जो लायब्ररी सायन्सचा कोर्स आहे रिकॉग्नाइज इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही तुम्ही कंप्लीट केलेला असणं आवश्यक असणार आहे. हे त्या फॉर्म त्या पदासाठी जर तुम्हाला फॉर्म फिलअप करण्यासाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन तुमचं काय असणं असणं आवश्यक आहे हे आपण पाहत आहोत. ठीक आहे. नेक्स्ट आहे असिस्टंट लायब्रेरियन. याच्यासाठी बघा, possess a degree in art, science or commerce of statutory university. त्याच्यानंतर preferably B S C in biology or zoology plus diploma certificate course of six months duration in a library science. Assistant librarian याच्यासाठी देखील तुमच्याकडे बीएससी डिग्री कोणतीही असणं आवश्यक आहे.
बघा, बीएससी बायोलॉजी आणि झुलॉजी प्लस जे काही सर्टिफिकेट आहे सिक्स मंथचं लायब्ररी सायन्सचं, ते तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. आणि तुमच्याकडे आर्ट, सायन्स, कॉमर्सची जरी डिग्री असेल तरी देखील चालणार आहे. त्यानंतर बघा, इलेक्ट्रोग्राफी टेक्निशियन याच्यासाठी B S C of paramedical technology and cardiology, bachelor of science in paramedical technology हे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, तेव्हा तुम्ही हा फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकताय. त्यानंतर बघा, फार्मसिस्ट ही पोस्ट आहे. फार्मसिस्ट या पोस्टसाठी अकॅडमीमध्ये बॅचेस जे आहेत ते ऑलरेडी सुरू आहेत. यामध्ये तुमचं जे काही सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो. पहा, फार्मसिस्ट या पदासाठी जर तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा असेल तर त्यासाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय लागणार आहे? तर have passed H S C or other equivalent examination recognise by government, म्हणजे बारावी जी आहे ती तुम्ही गव्हर्नमेंट रेकग्नाइज इन्स्टिट्यूटमधनं कंप्लीट करणं गरजेचं आहे. Plus possess a diploma or degree in pharmacy, तुमच्याकडे डिप्लोमा किंवा डिग्री फार्मसीमध्ये असणं आवश्यक असणार आहे. ठीक आहे. आणि have valid registration under the Pharmacy Act nineteen forty eight, म्हणजे तुमची बारावी कंप्लीट असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे डिग्री किंवा डिप्लोमा जो आहे फार्मसी मधला तो असणं आवश्यक आहे. आणि तिसरं म्हणजे रजिस्ट्रेशन जे आहे Pharmacy Act nineteen forty eight याच्या अंडर तुमच्याकडे याचं रजिस्ट्रेशन असणं पण गरजेचं असणार आहे. त्यानंतर बघा, ग्रंथसूचीकार याच्यासाठी have passed S S C examination of Maharashtra Secondary and Higher Secondary Examination Board and have certificate course of six months duration on a library science. ग्रंथसूचीकार आणि ग्रंथपाल या सगळ्या पदांसाठी बघा, तुमच्याकडे बारावीचं किंवा आणि दहावीचं त्या पर्टिक्युलर गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. प्लस सिक्स मंथ ड्युरेशनचं लायब्ररी सायन्सचा जो कोर्स आहे तो तुम्ही कंप्लीट करणं आवश्यक आहे. त्यानंतर पहा, बाकीचे जे पोस्ट आहेत त्याच्यासाठी देखील असणार आहे. यामध्ये बघा, एक्सरे टेक्निशियनसाठी possess a degree of Bachelor of Paramedical Technologies in radiography ही तुमच्याकडे डिग्री असणं आवश्यक आहे. Or else possess a B S C with physics, chemistry or biology and diploma or certificate in radiography. तर क्ष किरण तंत्रज्ञ याच्यासाठी तुमच्याकडे बीएससी फिजिक्स, केमिस्ट्री किंवा बायोलॉजी याची डिग्री असणं आवश्यक आहे आणि प्लस तुमच्याकडे त्याच्यासोबत जो डिप्लोमा आहे रेडिओग्राफीचा तो देखील तुम्ही कंप्लीट करणं आवश्यक आहे, तेव्हा तुम्ही हा फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकताय. क्ष किरण सहाय्यकसाठी पण सेमच एज्युकेशनल क्वालिफिकेशन क्रायटेरिया असणार आहे. त्यानंतर आपण बघूया, फिजिओथेरपिस्ट जे असणार आहेत, म्हणजे भौतिक उपचार तज्ज्ञ आहेत, त्याच्यासाठी काय क्रायटेरिया आहे? तर have passed higher secondary school certificate examination with science. त्यानंतर बघा, have pass Bachelor of Physiotherapy from statutory university, जे काही तुमच्याकडे फिजिओथेरपीची बॅचलर्स असणार आहे डिग्री, ती कंप्लीट असणं गरजेचं आहे. ठीक आहे. And have valid registration from Maharashtra State Council of Occupational Therapy and Physiotherapy Act two thousand two याचं रजिस्ट्रेशन देखील तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ॲज अ फिजिओथेरपिस्ट जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुमच्याकडे तुमचं रजिस्ट्रेशन असणं आवश्यक आहे. Under Physiotherapy Act two thousand two तुमची ती काही डिग्री आहे, बॅचलर्स आहे, ते कव्हर असणं गरजेचं आहे आणि हायर सेकंडरी स्कूलचं सर्टिफिकेट जे आहे, हे जर तिन्ही डॉक्युमेंट तुमच्याकडे असतील तर तुम्ही फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकणार आहात. त्यानंतर पहा, दंत तंत्रज्ञ म्हणजे डेंटल टेक्निशियन याच्यासाठी higher secondary certificate, S S C S S C H S C या एक्झामिनेशनचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि have pass dental mechanical course, तो जो कोर्स आहे तो तुम्ही पास करणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर डेंटल काउन्सिलची डेंटिस्टची जी काही रजिस्ट्रेशन आहे ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. वाहन चालकसाठी बघा, should be not more than thirty years of age, म्हणजे वाहन चालक या पदासाठी एजचा क्रायटेरिया मेन्शन केलेला आहे. तुमचं एज जे आहे तीस पेक्षा जास्त नसलं पाहिजे. Should be possess a driving licence to drive light motor vehicle, याच्यासाठी तुम्हाला जे काही लायसन्सेस आहेत आणि त्याचे जे काही रूल्स आहेत ते इथे मेन्शन केलेले आहे. तुमच्याकडे लायसन्स असणं गरजेचं आहे. And should have pass secondary school certificate examination, आणि सेकंडरी स्कूलचं जे एक्झामिनेशन आहे त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे या पदासाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर. ठीक आहे. आणि अतांत्रिक पदामध्ये दोन पदं आहेत, त्याच्यामध्ये आहे लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक. उच्च श्रेणी लघुलेखक मध्ये बघा S S C equivalent examination म्हणजे दहावी किंवा दहावी equivalent examination, short hand speed one twenty words per minute, जो काही तुमचा शॉर्ट हँड स्पीड असणार आहे one twenty words per minute आणि typing English forty words per minute और Marathi thirty words per minute, हे सगळं तुमचं कम्प्लीट असणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्ही हा फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकताय. आणि निम्न श्रेणी लघुलेखक याच्यासाठी बघा S S C equivalent examination याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. शॉर्ट हँड स्पीड जो आहे तुमचा हंड्रेड वर्ड्स पर मिनिट एवढा रिक्वायर्ड आहे, त्याचं सर्टिफिकेट लागणार आहे. आणि टायपिंग इंग्लिशचा जो स्पीड आहे फोर्टी वर्ड्स पर मिनिट असला पाहिजे आणि मराठीचा थर्टी वर्ड्स पर मिनिट हा तुमचा टायपिंग स्पीड असला पाहिजे. आता आपण यामध्ये पाहिले आहे की प्रत्येक संवर्गासाठी जी काही पदं आहेत, रिक्त पदं आहेत, ती रिक्त पदं किती आहेत आणि फॉर्म फिलिंग फिलिंगसाठी तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन क्रायटेरिया कोणता असला पाहिजे या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. आता बघा, जर तुम्ही खुल्या म्हणजे ओपन कॅटेगरीमधून फॉर्म फिलअप करणार असाल तर तुमच्यासाठी एज जे आहे ते तुमचं वय अठरा ते अडोतीस यांच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. आणि जर मागासवर्गीय उमेदवारांमधून म्हणजे जर तुम्ही तुम्ही क्लेम करत असाल रिझर्वेशन तर त्यासाठी तुमच्याकडे non creamy non creamy layer certificate असणं आवश्यक असणार आहे. आणि तुमचं एज जे आहे ते अठरा वर्ष ते त्रेचाळीस वर्ष यांच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा सांगते पहा, ओपन कॅटेगरीतले स्टुडंट्स तुमचं जे एज आहे अठरा ते अडोतीस एवढं असणं आवश्यक आहे जर तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा असेल यापैकी कोणत्याही पदासाठी तर. आणि जे काही रिझर्व रिझर्व कॅटेगरीमधून तुम्ही फॉर्म फिलअप करणार असाल तर तुमचं एज जे आहे ते एटीन टू फोर्टी थ्री एवढं असणं गरजेचं आहे. आता आपण बघूयात यासाठी तुम्हाला कोणते जे डॉक्युमेंट्स आहेत ते रिक्वायर्ड आहेत. म्हणजे दहावी बारावीचं सर्टिफिकेट तर तुमच्याकडे असणं गरजेचंच आहे, पण जर तुम्ही कॅटेगरीमधून फॉर्म फिलअप करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स जे आहेत ते लागणार आहेत. तर बघा, आणि ओळखपत्र जे तुम्ही I D card किंवा I D proof म्हणून वापरताय त्याच्या त्याच्यासाठी पण त्यांनी मेन्शन केलेलं आहे. पहा, यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना, मतदार ओळखपत्र, शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कर्मचारी ओळखपत्र किंवा पासपोर्ट यापैकी कोणतंही डॉक्युमेंट तुम्ही I D card म्हणजे ओळखपत्र म्हणून वापरू शकताय. पण शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड जे आहे व शिकाऊ वाहन चालवण्याचा परवाना हा उमेदवाराची ओळख पटवण्यासाठी ग्राह्य धरले जाणार नाही. म्हणजे I D proof म्हणून जे काही तुमचं रेशन कार्ड आहे किंवा शिकाऊ वाहन चालवण्याचा जो परवाना आहे तो तुम्ही वापरू शकत नाही. बाकी Aadhaar card, PAN card, driving licence, मतदार ओळखपत्र आणि शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कर्मचारी ओळखपत्र, पासपोर्ट हे सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत ते व्हॅलिड I D proof असणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर आपण बघूया जे विद्यार्थी अनुसूचित जाती किंवा प्रवर्गातून जे काही फॉर्म फिलिंग करणार आहेत तुमच्यासाठी कोणते डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर बघा, ज्यांना अनुसूचित जाती मधून रिझर्वेशन हवं असेल तर त्यामध्ये तुमच्याकडे तुमचं कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. तेव्हाच तुम्ही हा फॉर्म जो आहे तो अनुसूचित जाती या प्रवर्गातून फॉर्म फिलअप करू शकणार आहात आणि बऱ्यापैकी सगळ्यांसाठी तेच असणार आहे. ठीक आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित अनुसूचित जमाती यांच्यासाठी जी काही आरक्षण आहे ते तेरा टक्के आणि सात टक्के असं असणार आहे. त्यामध्ये तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे जात वैधता प्रमाणपत्र हे असणं गरजेचं असणार आहे. बाकी पहा, विमुक्त जाती ए, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क आणि भटक्या जमाती ड या सगळ्यांसाठी जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे caste certificate, caste validity plus त्यांच्याकडे नॉन क्रिमिलेयर जे आहे ते देखील असणं आवश्यक असणार आहे. ठीक आहे. बघा, अनुसूचित जाती जमातीसाठी हे नॉन क्रिमिलेयर नसलं तरी चालणार आहे, पण विमुक्त जाती, भटक्या जमाती, भटक्या भटक्या जाती क, जमाती क, जमाती ड यांच्यासाठी मात्र हे नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट जे आहे ते तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. तेव्हाच तुम्ही या कॅटेगरी रिझर्वेशन मधून फॉर्म फिलअप करू शकताय. ठीक आहे. विशेष मागास प्रवर्ग जे आहेत त्यांच्यासाठी पण जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, वैध नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र हे तिन्ही असणं आवश्यक असणार आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक जे आहेत त्यांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचं प्रमाणपत्र जे आहे ते त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास घटकांसाठी वैध नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र जे आहे ते असणं आवश्यक आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की किती पोस्ट आहेत, वेकंट पोस्ट किती आलेले आहेत, त्यासाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन क्रायटेरिया काय असणार आहे आणि तुम्ही फॉर्म फिलअप करण्यासाठी तुम्ही कोणते कोणते तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असणं गरजेचं असणार आहे.
बघा, पदसंख्या, कागदपत्र जी काही तुम्हाला लागणार आहेत, फॉर्म फिलअपची डेट तुम्हाला माहितीच आहे, एकोणीस जून ते नऊ जुलै आहे. आणि एज्युकेशनल क्रायटेरिया तुमचा कोणता असणार आहे, रिक्वायर्ड आहे फॉर्म फिलअप फिलिंग फिलिंगसाठी, हे आपण कंप्लीट पाहिलेलं आहे. आणि बघा, D M E R याची जी काही वेकन्सी आली आहे त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. यामध्ये तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कंप्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. आणि या व्हिडिओमध्ये आपण जे काही क्वालिफिकेशन, एज्युकेशनल क्वालिफिकेशन क्रायटेरिया आणि फॉर्म फिलिंगसाठी जे डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड आहेत त्याबद्दल इन्फॉर्मेशन पाहिलेली आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण जे काही तुमचा सिलेबस असणार आहे किंवा एक्झाम कशा पद्धतीने कंडक्ट होणार आहे या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.